झालं दर्शन?
मग किती चांगलं दर्शन झालं. आता देवाले थोडीशी बुद्धी माग.
हो, बुद्धी मागतो ना. हे देवा, माझ्या बायकोला चांगली बुद्धी दे.
अगं सुनी.
काय?
अगं ए बाई, भूक लागली आहे, जेवायला बनव की.
होय दाजी, लय वेळ झालं, मला पण भूक लागल्या. किती वेळ झालं सांगते हिला जेवण बनव म्हणून.
अगं बनव की.
अगं तिथे बनव की, मला पण भूक लागल्या.
आता तर घरातली सगळी कामं करून आवरून बसलो. ओ, तुमच्या लाडक्या मेवणीला पण चांगलं जेवण बनवता येते. हिला पण भूक लागल्या आणि तुम्हाला पण भूक लागल्या. जावा दोघं बनवून खावा जावा.
म्हणजे तुला जेवण बनवायचं नाही का?
नाही.
तुला भूक लागली नाही का?
अजिबात नाही.
माझी लाडकी मेवणी, तुला भूक लागली का?
लागले की दाजी.
जा मग पटकन तयार हो, आपण हॉटेलला जाऊ जेवायला.
अगं ऐक की, ऐक की, फ्रीज उघड. उघड, लाव.
काय पाहिजे?
उघड. लाव.
काय पाहिजे?
मम्मी, फ्रीजला करंट नाही बसत.
अगं सुनी, तुझ्या बचत गटात कर्ज मिळतं का बघ की.
कशाला?
मला मोबाईल घ्यायचा आहे, एस ट्वेंटी फोर अल्ट्रा.
एवढ्या महागाचा मोबाईल कशाला पाहिजे?
शेजारच्या काकूला झूम करून बघायला.
बाळा, तू जा खेळायला.
ऐक ना.
बोल ना.
तू माझ्यावर किती प्रेम करतोयस?
जेवढं तू माझ्यावर करतेस ना, मी तेवढाच प्रेम करतोय तुझ्यावर.
म्हणजे तू पण माझ्यासोबत टाइमपासच करतोयस.
तुम्ही माझी शपथ घ्या की माझ्याशिवाय तुमच्या आयुष्यात दुसरी कुणीच नाही म्हणून.
तूच आहेस दुसरी.
ओ, मला एक सांगा, लग्न म्हणजे काय हो?
अगं लग्न म्हणजे घोड्यावर बसून केलेला गाढवपणा.
गौरी, तेवढे चार प्लेट आहेत, धुवून घे ग माय.
का बर, आज बाबाला सुट्टी आहे का? बाई बाई, दुसऱ्याच्या मैत्रिणी किती त्यांच्या बेस्टी असतात आणि तर माझ्या बेस्टी एक रुसतय, एक फुगतय, एक कुठंतरी जाऊन बसतय. असं वाटतंय सगळ्यांना बांधून कुठंतरी नेऊन फेकून द्यावा. लय वैताग दिलाय मला. हा.
अगं उद्याला जर तुला काही झालं, मी तर चक्क वेडा होईन.
होय का? तुम्ही दुसरं लग्न तर नाही करणार ना?
आता वेड्याचा काय भरोसा, येडं काय बी करू शकते.
सोनुष पप्पा.
काय ग?
अहो, या जगात सगळ्यात नशीबवान स्त्री कोणती हो?
सगळ्यात नशीबवान स्त्री तोय माय, तोय माय.
मग मम्मी.
हा.
मला वाटलंच होतं सोनुष पप्पा, माहीत मम्मी असन म्हणून.
काऊन नसणारे सोनूची मम्मी? कारण तिनं तिचे सगळे दुःख, परेशानी, टेन्शन माय घरी आणून घालेले ना. शिवकन्या, लोक म्हणून राहिले यंदा जानेवारीत लयच थंडी राहणार आहे म्हणून.
जास्त खुश नका हो, ही थंडी फक्त बायकोचं नाक बंद करू शकते, तोंड नाही.
आता काय झालं तुझं तोंड पाडायला तुला? अगं, कधी पण कुठं पण बाहेर गेलो ना, तुझं तोंड पडलेलंच असतं. अगं, एवढ्या निसर्गरम्य ठिकाणी आणलं तुला तरी तुझं तोंड पडलेलंच. हा, घरात बसलं तरी तुझं तोंड पडलेलंच. बाहेर गेली तरी तुझं तोंड पडलेलंच. सासूरवाडी गेली तरी तुझं तोंड पडलेलंच.
खतम.
आता तुला काय नाचून दाखवू?
नाचून दाखव.
गया.
हो, दाखव नाचून.
हा, मी काय ते चावी दिलेलं माकड आहे का त्या न- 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 न असं करणारा नाचणार मी? मी नाही नाचणार बिसणार काय. जा, हसायचं तर हस, रडायचं तर रड, ना तर फोकाड पसर. मला काय करायचंय? मी नाही नाचणार.
नाचून दाखव.
जा तिकडे.
आता बरं वाटू राहिलं बाई. दिवसातून एकदा तरी भांडलं पाहिजे बा, मन हलकं झालं.
No, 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 no.